सुटला सुटला या मैदानाचा छत्तीस आणि छत्तीस मध्ये लढत आहे सुंदर गाड्या सुंदर गाड्यांच्या मध्ये सुंदर अशी लढत चला कोण कुणाला खेळ नाय कोण होतोय सेमीला पात्र सुंदर अशी गाडी पाहते मथुराणी छोटा सर्जाची गाडी अच्छू ड्रायव्हर रेटरकरांचा निर्वाद वर्चस्व या तास साधणार पाठीमाग दिसवाय ह्या गाड्या या गेलेल्या तास साधणारे या गट क्रमांक छत्तीस चा निकाल तास क्रमांक सहा वरून दहावी गाडी हनुमान प्रसन्न प्रभाकर साहेब गणपत दिसले कस राजे फार्म हाऊस म्हणून पुरंदर केसरीग पिसोर्डी बबलू नगर किल्ले मच्छिंद्रगड ही गाडी विजे झाली विजयबाई गाडी मार्काचा त्यावर असणारे अच्यूत ड्रायव्हर रेठरे ग्रांचा हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन आहे सुंदर अशी गाडी पळाली उजवीला पळाला रणवीर राऊरबाई पाटील आळवली कल्याण यांच्या ठिकाणी एक हजार एक बिंजोरचा वाचा मथुर पळाला आणि त्याच्या प्रसन्न घोट नानासाहेब प्रधान अरुण आर... पाटील आणि जगदीश कोळी दर्जाईकरांचा छोटा सर्जा पळाला सुंदर गाडी सेमिला पात केली स्टार हा ड्रायव्हर రేట్ రేగ రండి విజితా బయలుగా మాల్ కాస్తా చుచ్చా హార్థిక అభినంద